नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 25 एप्रिल. आज गव्हाच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली असून जाणून घेऊया आजचे ताजे गव्हाचे बाजारभाव. हे आताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती नागपूर, आवक आहे 2000 क्विंटलची, किमान दर 2200, कमाल दर 2500 व सर्वसाधारण दर 2425. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आहे 29 क्विंटलची, किमान दर 2300, कमाल दर 2900 व सर्वसाधारण दर 2600. पुढील बाजार समिती मुंबई, आवक आहे 7736 क्विंटलची, किमान दर 2600, कमाल दर 6500 व सर्वसाधारण दर 4550. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर, आवक आहे 200 क्विंटलची, किमान दर 2250, कमाल दर 2550 व सर्वसाधारण दर 2415. पुढील बाजार समिती दिग्रस, आवक आहे 110 क्विंटलची, किमान दर 2220, कमाल दर 2540 व सर्वसाधारण दर 2345. पुढील बाजार समिती गंगाखेड, आवक आहे 32 क्विंटलची, किमान दर 2400, कमाल दर 2800 व सर्वसाधारण दर 2500. पुढील बाजार समिती देऊळगाव राजे, आवक आहे 12 क्विंटलची, किमान दर 2000, कमाल दर 2850 व सर्वसाधारण दर 2500. पुढील बाजार समिती उल्हासनगर, आवक आहे 770 क्विंटलची, किमान दर 3000, कमाल दर 3400 आणि सर्वसाधारण दर 3200. पुढील बाजार समिती पाथरी, आवक आहे 16 क्विंटलची, किमान दर 1800, कमाल दर 3150 व सर्वसाधारण दर 2501. पुढील बाजार समिती बांबुळगाव, आवक आहे 115 क्विंटलची, किमान दर 2100, कमाल दर 2475 व सर्वसाधारण दर 2300. पुढील बाजार समिती पुणे, आवक आहे 408 क्विंटलची, किमान दर 4300, कमाल दर 5400 व सर्वसाधारण दर 4850. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे ताजे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.